नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. रेसिपी तयार आहे, पण आपल्याला याच्यामध्ये एक मेनू ॲड करायचा आहे. काय आहे तो मेनू पाहू शकता. मी बनवलेला आहे चटणी आणि भाकरी. तर आपल्याला याच्यासोबत काहीतरी गोड खाऊ वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. साबुदाणा भगर काही उपवासाचा पदार्थ बनवला, धपाटे वगैरे, तर त्याच्यासोबत तुम्ही ही रेसिपी बनवून पहा. हा तर खूप छान लागते, एकदम सोपं आहे बनवायला. त्याला काही शिजवायचं नाही, काहीच नाही आणि इन्स्टंट बनते मैत्रिणींनो. तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, कोणालाही देऊ शकता, कोणीही खाऊ शकते रेसिपी. उपवास असला नसला तरी खाऊ शकतो. आणि आपल्याला कधी कधी काय होतं, राजगिऱ्याची खीर खाऊ वाटते, तर तुम्ही असं बनवून पाहू शकता. त्याला शिजवायची गरज नाही, भाजायची गरज नाही, काहीच नाही मैत्रिणींनो. खूप सोपी बनवायला आणि एकदम खिरीसारखी लागते, सेम खिरीसारखी लागते. तर तुम्हाला याच्यामध्ये काही हे करायची गरज नाही आहे. खूप छान रेसिपी मैत्रिणींनो, सोपी आहे. आणि माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझी रेसिपी पण पाहत राहा आणि करून पहा. करून पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल की माझी रेसिपी काय आहे, कशी लागते. तर मी 2 लाडू घेतलेत आणि त्याच्यापासून आपल्याला खीर बनवायची मैत्रिणींनो, इन्स्टंट खीर. तर हो मैत्रिणींनो, लाडूपासून, तयार लाडूपासून आपल्याला खीर बनते. तर खीर बनवायची आहे, तर खूप छान लागते मैत्रिणींनो. तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला गरम करून दूध टाकायचं आहे मैत्रिणी, थंड नका टाकू, गरम दूध टाका. तर थंड दूध चांगलं नाही लागणार, कोणतीही वस्तू गरमच छान लागते. तर त्याच्यासाठी आपल्याला गरम दूध घ्यायचं आहे आणि दूध टाकून असं चमच्यानी थोडंसं तो लाडू हे हलवून घ्यायचं. हलवलं तरी ते भिजलं जातं, खूप छान लागते मैत्रिणींनो. बनवून पहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा, कसे वाटले नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.